नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी लक्ष्मी डोंगर परिसर आणि तलाव परिसरात तीन गव्यांचा कळप नागरिकांना दिसून आला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा कळप अतिग्रेच्या दिशेने आला असून तो आज दिवसभर नवमहाराष्ट्र सूतगिरणीच्या मागील बाजूस तसेच तलाव परिसर आणि लक्ष्मी डोंगर परिसरात बिनधास्त भटकंती करत फिरत असल्याचे अनेक शेतकरी आणि ग्रामस्थांनी पाहिले आहे. याबाबत वन अधिकाऱ्यांना कळवण्यात आले असून हे गवे रेडे नागरी वस्तीत जाऊ नये यासाठी वन विभागाने कर्मचारी ड्रोन कॅमेराच्या सहाय्याने त्यांच्यावरून लक्ष ठेवून आहेत. तर काही नागरिक रात्रीच्या वेळी फटाके उडवून नागरी वस्तीत येण्यास त्यांना मज्जाव करत असल्याचे चित्र दिसू लागले आहे. अतिग्रे, आळते, माणगाववाडी, माणगाव, साजनी, तिळवणी, कोरोची, हातकणंगले, लक्ष्मी औद्योगिक वसाहत परिसरात रात्री अथवा दिवसा कामासाठी जाणाऱ्या शेतकरी आणि ग्रामस्थांनी काळजीपूर्वक वावरणे गरजेचे आहे.